महाराष्ट्र राज्यातील 36 जिल्ह्यांचे पालकमंत्री जाहीर. नमस्कार, मी गजला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. राज्य सरकारमधील मंत्र्यांकडे एखाद्या जिल्ह्याचे पालकमंत्रीपद दिलं जातं. नावातच पालक शब्द असलेल्या या मंत्रिपदाची जबाबदारीही त्यातून पूर्णपणे स्पष्ट होते. एखाद्या विशिष्ट जिल्ह्याचं जणू पालकत्व या मंत्र्याकडे असतं. मग त्या जिल्ह्यातील नैसर्गिक आपत्ती असो किंवा कुठलीही योजना असो किंवा लोकोपयोगी कोणतेही काम असो किंवा अगदी शासकीय समारंभ असो, पालकमंत्री या सगळ्यांच्या केंद्रस्थानी असतो. या पदामागील व्यवस्थेचा म्हणून हेतू सांगायचा झाल्यास असं सांगता येईल की जबाबदारी दिलेल्या जिल्ह्याच्या विकासावर देखरेख ठेवण्याचं काम पालकमंत्री पदावरील व्यक्तीची असते. जिल्ह्याचं प्रशासन नीट आणि कार्यक्षमतेने कार्यरत आहे ना, हे पालकमंत्री पाहत असतात. लोकनियुक्त सरकार आणि जिल्हा प्रशासन यांच्यातील महत्त्वाचा धागा म्हणूनही पालकमंत्री पदाकडे पाहिलं जातं. महाराष्ट्र राज्यातील 42 मंत्र्यांपैकी 34 मंत्र्यांनाच पालकमंत्री पद मिळाले आहेत. यामध्ये धनंजय मुंडे, भरत गोगावले, योगेश कदम आणि इतर मंत्र्यांना एकाही जिल्ह्याचं पालकमंत्री पद नाही. पुण्याच्या पालकमंत्री पदावर उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यात रस्सीखेच पाहायला मिळत होती, मात्र ते अजित पवारांकडे गेलं. रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावर मंत्री भरत गोगावले आणि आदिती तटकरे यांच्यात रस्सीखेच होती. त्यात आदिती तटकरे यांना पालकमंत्रीपद देण्यात आलं. बीडमध्ये धनंजय मुंडे की पंकजा मुंडे पालकमंत्री होणार याकडं सर्वांचंच लक्ष लागलं होतं. मात्र दोघांचाही पत्ता कट होऊन अजित पवारांकडे बीडच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये संजय शिरसाट की अतुल सावे यापैकी कोणाच्या गळ्यात पालकमंत्री पदाची माळ पडणार अशी चर्चा होती. त्यात छत्रपती संभाजीनगरचं पालकमंत्रीपद संजय शिरसाट यांना मिळालंय, तर सावे यांना नांदेडचं पालकमंत्रीपद देण्यात आलं. मुंबईच्या पालकमंत्री पदावरून शिवसेना आणि भाजपमध्ये स्पर्धा पाहायला मिळत होती, कारण आगामी काळात मुंबई महापालिका निवडणुका होणार आहेत. त्यात मुंबई शहराचे पालकमंत्रीपद हे एकनाथ शिंदे यांना दिलं गेलं, तर मुंबई उपनगराचे पालकमंत्रीपद हे आशिष शेलार आणि मंगल प्रभात लोढा यांना देण्यात आलं. पालकमंत्र्यांची संपूर्ण यादी ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊयात. गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, तर ठाणे व मुंबई शहराचे पालकमंत्री आहेत एकनाथ शिंदे. पुणे व बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत अजित पवार.
नागपूर व अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत चंद्रशेखर बावनकुळे. अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत राधाकृष्ण विखे पाटील. वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत हसन मुश्रीफ. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत चंद्रकांत पाटील. नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत गिरीश महाजन. पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत गणेश नाईक. जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत गुलाबराव पाटील. यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत संजय राठोड. मुंबई उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत ॲडव्होकेट आशिष शेलार आणि सहपालकमंत्री आहेत मंगल प्रभात लोढा. रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत उदय सामंत. धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत जयकुमार रावल. जालना जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत पंकजा मुंडे. नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत अतुल सावे. चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत अशोक उईके. सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत शंभूराज देसाई. रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आदिती तटकरे. लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत शिवेंद्र सिंह भोसले. नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत माणिकराव कोकाटे. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत जयकुमार गोरे. हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत नरहरी झिरवाळ. भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत संजय सावकारे. छत्रपती संभाजी जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत संजय शिरसाट. धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत प्रताप सरनाईक. बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत मकरंद जाधव पाटील. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत नितेश राणे. अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आकाश फुंडकर. गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत बाबासाहेब पाटील. कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत प्रकाश आबिटकर आणि सहपालकमंत्री माधुरी मिसाळ. वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत डॉक्टर पंकज भोयर. तर परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत मेघना बोर्डीकर. ही आपण आता पालकमंत्र्यांची यादी पाहिली. बातमीच्या शेवटी एक महत्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा कधीही कोठेही.